सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणानंतर याच प्रकरणाशी नाव जोडल्या गेलेल्या महिलेचा खून झाल्यानं खळबळ उडाली आहे या महिलेचा मृतदेह काही दिवसांपूर्वी कळंब इथं सापडला होता मनीषा बिडवे असं या महिलेचं नाव होतं कळंब शहरातील एका घरात महिलेचा संशयास्पद मृत्यू झाल्याचं पुढं आलं होतं बीडच्या संतोष हत्या हत्याप्रकरणाशी ही महिला संबंधित होती असा दावाही करण्यात आला या प्रकरणी दोघांना अटक उस्मान सय्यद आणि रामेश्वर भोसले अशी दोघांची नावं हे दोन्ही आरोपी बीडच्या केसमधल रहिवासी आहेत मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी या महिलेचा वापर केला जाणार होता असाही काहींचा दावा आहे पण पोलिसांनी अद्याप याला दुजोरा दिला नाहीये पण आता या अनुषंगानं तपास होण्याची शक्यता आहे या हत्याप्रकरणातील दोन्ही आरोपींचे मोबाईल पोलिसांनी जप्त केलेत मयत महिला मनीषा बिडवेचा मोबाईलही आरोपीच्या घरातून पोलिसांनी याआधीच ताब्यात घेतलाय यातील मृत महिला आणि दोन्ही आरोपींचे मोबाईल फॉरेन्सिक लॅबला पाठवले जाणार आहेत मुंबईतील फॉरेन्सिक लॅबमधील तपासणीतून पुढच्या गोष्टींचा उलगडा होऊ शकेल अशी शक्यता व्यक्त होती संतोष देशमुख हत्याप्रकरणाशी महिलेचा संबंध आहे का हे मोबाईल पडताळणीनंतर समोर येणार आहे या महिलेचा मोबाईल आरोपींनी घरात लपून ठेवला होता त्यांनी मोबाईलमधील डेटा डिलीट केला आहे तो डेटाही आता रिकवर केला जाणार दरम्यान आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार प्रकरणातील आरोपी रामेश्वर भोसले हा मृत महिलेकडे चालक म्हणून काम करत होता या महिलेकडे रामेश्वरचे काही आक्षेपार्ह व्हिडिओ फोटो होते तसंच ती आपला छळ करत असल्याचं रामेश्वरनं पोलिसांना सांगितलं या महिलेच्या हत्येनंतर आरोपी रामेश्वर भोसले मृतदेह शेजारी दोन दिवस झोपून होता तिथंच जेवण करायचा त्यानंतर तिसऱ्या दिवशी मृतदेहाचा वास येऊ लागल्यानं तो महिलेची कार घेऊन बाहेर पडला त्यानं केस येथील त्याच्या एका मित्राला महिलेच्या हत्येची माहिती दिली मित्राला घेऊन मृतदेह ठेवलेल्या खोलीत गेला तिथले काही पुरावे मिटवण्याचा त्यांचा प्रयत्न होता मात्र तो अयशस्वी ठरलास तपासात पुढं आलाय आता या हत्येचं संतोष देशमुख प्रकरणाशी संबंध आहे का याची माहिती समोर येणं गरजेचं आहे